नमस्कार. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील yawal newsच्या माध्यमातून yawal newsच्या सर्व प्रेक्षकांसाठी श्री क्षेत्र मनुदेवी येथील संपूर्ण नवरात्र उत्सवातील वृत्तांत आम्ही आमचे विशेष प्रतिनिधी विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. श्री क्षेत्र मनुदेवी येथे शारदीय नवरात्र उत्सवाला सोमवार दिनांक बावीस september रोजी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या ठिकाणी दोन दाम्पत्याच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. तर राज्यासह शेजारील राज्यात ज्योत प्रज्वलित करून हजारो भाविक यंदा येथून पहाटपासून आपापल्या शहराकडे मार्गस्थ झाले होते. श्री क्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात सोमवारी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. मंदिरात आई मनुदेवीला जलाभिषेक करून आजचा रंग पांढरा असल्याने पांढरा शालू परिधान करण्यात आला. घटस्थापनेचा मान हिंदू जनजागृती समितीचे प्रशांत जुवेकर, सौभाग्यवती झिप्रा जुवेकर, आळगाव येथील ईगल फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक रमेशचंद्र पाटील, सौभाग्यवती कावेरी पाटील या दोन दाम्पत्याला देण्यात आला होता. घटस्थापना व संपूर्ण धार्मिक विधी पुजारी स्वानंद धर्माधिकारी व हेमंत धर्माधिकारी तसेच मंदिराचे पुजारी ज्ञानेश्वर काळे महाराज यांच्या हस्ते पार पडली. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष शांताराम पाटील, निळकंठ चौधरी, शिवाजी पाटील, ज्ञानेश्वर पाटील, नितीन पाटील, सतीश पाटील, सुनील महाजन, महेश पाटील, महेंद्र पाटील, आळगाव ग्रामपंचायतीचे सदस्य हर्षल शिंदे, गोकुळ पाटील, विश्वदीप पाटीलसह सर्व संचालकांची उपस्थिती होती. तर यंदा प्रथमच मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूरसह महाराष्ट्र राज्यातील अहिल्यानगर, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर आदी ठिकाणाहून सहा हजारहून अधिक भाविक भक्त या ठिकाणी ज्योत प्रज्वलित करून आपापल्या ठिकाणी नेताना सकाळपासूनच हजर झाले होते व अखंड ज्योत प्रज्वलित करून येथून ते आपापल्या शहराकडे देखील रवाना झाले. मोठ्या उत्साहात सातपुडा निवासिनी आई मनुदेवीच्या मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. तेव्हा आमचे विशेष प्रतिनिधी विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून शारदीय नवरात्र उत्सवासह घटस्थापनेचे वृत्तांत आम्ही yawal newsच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपुढे सादर करीत आहोत. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
चला पूजा करा त्याच्यावर. पृथिव्याः विधवा रुद्रा भवतवो गृह्णन्ति मा ब्रह्मवेभिः सौभगायाश्विनार्भयु साधयतामिह त्वा. तुमच्या साडीचा पदर लावायचा, ठेवा मांडीवर, ठेवा मांडीवर, ठेवा ते ताट. बर बर पदर लावा. म्हणा देही सौभाग्य आरोग्य. पुरुषांनी म्हणू नका, परत म्हणायचं देही सौभाग्य आरोग्य देही मे परमं सुखा.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडीचे तुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी
कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव चरणी घाघरिया गुणगुण वाजते, तेथे माझे मना त्रिभुवन गरजती, गाता गुणगण गुणगतनाचे गणपती, शंकर पार्वती तेथे कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर मंडना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, रासा माता महाभगता सदना, संकटी पावावे नियमानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घटहारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी मलोपाता शंकर वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर विषमरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझैसे नाही, काही नहले परंतु न बोलवे
साही विवाद करिता पडलो प्रवाही,
ते तू भक्ता लागे ते तू दाता लागे पावस नाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर विषवर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी सदा होसी भक्ता केशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी हो पाशा अंबे तुझ वाचून कर्पूर विनाशा नरहर झाला भज मंगल केशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर विषवर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. पुनरापतपद्मे पवित्रेण वरुणाय नमो नमः. अक्षराणि समर्पयामि. पादयोः पाद्यम. दोन चमचे पाणी व्हायचं गणपती बाप्पांवर उजव्या हाताने सोडून द्यायचं पाणी. चम भुवनामध्ये श्रीरामन्तः समुद्रे ह्यत्यङ्करायुखे अपामणिके समिधे च आभृतस्य वस्याम मधुमन्तन्तमुर्मिं हस्तयोरेकस्नानं समर्पयामि. गणपती सुपारी वरती पाहून द्या. हस्त पाणी व्हायचं परत. शुद्धोरकस्नानं समर्पयामि. शुद्धोरकस्नानं पुष्टारितमेवं ग्रहगुणविशेषेण विशिष्टायां वेदायां शुभपुण्यमो आत्मना पुराणोक्त पठन श्रवण अहं करिष्ये. सोडून द्या ताटीत पाणी. देवीचा नमस्कार करायचा, जागेवर बसून राहायचा. देवान ब्राह्मणान आप्तान वृद्धान ज्येष्ठान श्रेष्ठान शांती ब्रह्म शांती सर्वज्ञो शांतीमध्ये अनेन भद्रसुप्तपठनाख्येन देवता परमेश्वरौ प्रियतां नमः. हात पुसून घ्या. निर्विघ्नं.
चला चला ताई, चला ताई.
चला ताई, ताई, चला चला, पुढे पुढे चला.
अ, माझे नाव रोहन गायकवाड. आमचं पहिलं वर्ष आहे मनुदेवीचं देवस्थान, खूप भारी आहे आणि आम्ही टोटल वीस जण आहोत. अहिल्यानगर येथे ही ज्योत जाणार आहे. आता आम्ही बावीस एकवीस तारखे रात्रीपर्यंत पोचू. ही धर्मज्योत प्रत्येकाने आपल्या परिसरात नेली पाहिजे व आपला धर्म जागृत केला पाहिजे, अशी सगळ्या भाविकांना नवयुग मित्र मंडळातर्फे कडकडीची विनंती.
सर्वांना नमस्कार. नवरात्रीच्या शुभेच्छा. आज नवरात्रीची पहिली माळ आणि आज आपल्या जळगावमधली सातपुडा निवासिनी जागृत मनुदेवी हिच्या पूजेचा पूजेची संधी आम्हाला मिळाली. मनुदेवी संस्थांच्या वतीने एक अमूल्य संधी मिळाली. आत्ताच देवीचं पूजन, घटस्थापनेचा अमूल्य संधी मिळाली. अत्यंत भावपूर्ण वातावरणात साक्षात देवीचं सान्निध्य आम्हाला अनुभवता आलं आणि अत्यंत भावपूर्ण इथे आज भाविकांची पण प्रचंड गर्दी सुरू झालेली आहे आणि खूप वातावरण सात्विक आहे, जागृत आहे.
नवरात्रीत या देवीची जास्तीत जास्त कृपा आपण संपादन करून यावी. जळगाव विशेष करून महाराष्ट्रातले जेवढे मनुदेवीचे भक्त आहेत किंवा मनुदेवी ज्यांची कुलदेवी आहे, मी सर्वांना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने या पुढच्या पिढीला घेऊन या आणि या जागृत देवीची उपासना करा. तिची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहू दे म्हणून तिला प्रार्थना करा. सर्वांना नमस्कार.
नमस्कार, मी दीपक रमेशचंद्र पाटील, राहणार आळगाव. मी मनुदेवी संस्थांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो की मला नवरात्रीच्या घटस्थापनेची अ, स्थापना करण्यासाठी मान दिला, मला बोलवलं, त्याबद्दल मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच Arya enterprises, Eagle constructions, Eagle constructions and designs, Eagle foundation यांच्या वतीनेही मी मनुदेवी संस्थांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. तसेच अ, सर्व भाविकांना माझं आवाहन आहे की शारदीय नवरात्रानिमित्त नवरात्र उत्सव जो आहे त्यात आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी, सर्व जे काही आपले संकल्प असतील त्या प्राप्तीसाठी सर्वांनी इथे येऊन अवश्य भेट द्या आणि आपले संकल्प पूर्ण करून घ्या म्हणून मातेकडून धन्यवाद.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.